हॅलो मित्रांनो, HRS ट्रॅव्हलर्समध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सासवडपासून कापूरहोळ रस्त्यावर श्री क्षेत्र नारायणपूर येथे प्रथम एकमुखी दत्त मंदिर आहे, तर काही अंतरावरती Prati Balaji मंदिर आहे आणि दोन्ही तीर्थक्षेत्रांच्या दरम्यान प्रशस्त आणि निसर्गाच्या हिरवाईने नटलेला चिवेवाडी घाट आहे. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करत आहोत याच चिवेवाडी घाटातून. महाराष्ट्रातील निसर्गाचा अनमोल ठेवा म्हणजे चिवेवाडी घाट. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील हे सुंदर ठिकाण पर्यटक आणि ट्रेकिंग प्रेमींसाठी खास आकर्षण आहे. चिवेवाडी घाट पुण्यापासून फक्त 50 ते 60 किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी पुण्यातून सासवड मार्गे जाणे सोपे आणि सोयीस्कर आहे. आपण गाडी किंवा बाईकने प्रवास करू शकता. येथील हिरवीगार डोंगर रांगांमुळे चिवेवाडी घाट निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. पावसाळ्यात हा परिसर आणखीनच सुंदर दिसतो. धुकट वातावरण आणि थंडगार वाऱ्याचा मनमोहक अनुभव इथे मिळतो.
पुरंदर किल्ल्याच्या जवळ असल्याने चिवेवाडी घाटाचा ऐतिहासिक वारसाही आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या गडांपैकी एक आहे. इतिहासप्रेमींनी या घाटाला नक्की भेट द्यावी. चिवेवाडी घाट ट्रेकिंगसाठी देखील प्रसिद्ध आहे. येथे ट्रेकिंग करताना निसर्गाचा आनंद घेता येतो. रस्त्यालगत छोटे झरे आणि वन्यजीवन आपले स्वागत करतात. येथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळा आणि हिवाळा. पावसाळ्यात हिरवाई असते, तर हिवाळ्यात थंडगार हवामान असते. परंतु मित्रांनो, घाटात गाडी चालवताना सावधगिरी बाळगा, विशेषतः पावसाळ्यात. ट्रेकिंग करताना योग्य बूट आणि पुरेसे पाणी सोबत ठेवा. चिवेवाडी घाटाच्या जवळ तुम्ही पुरंदर किल्ला, नारायणपूर बालाजी मंदिर आणि सासवडमधील प्राचीन मंदिरे पाहू शकता. निसर्गाची शांतता, इतिहासाची आठवण आणि साहसाची अनुभूती एकाच ठिकाणी घ्यायची असेल तर चिवेवाडी घाटाला नक्की भेट द्या.